Hello dear candidates, welcome to Super Study Corner. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे पेपर डिस्कशन सिरीज आपण सुरू केलेली आणि आजचा सोलापूर ग्रामीणचा पेपर जो आहे तो आपण इथे डिस्कस करणार आहोत. ओके, चला पटापट लिंकला शेअर करा आणि बाकी स्टुडंट्स देखील आपल्यासोबत जॉईन होतील. जे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत लिंकला शेअर करा. चला तर आजच्या दिवसातील पहिला प्रश्न पाहूयात. फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, क्रम ओळखा, सिरीजवर आधारित प्रश्न आहे, लेटर सिरीज दिलेली आहे. A C B D C question mark, question मार्कच्या जागेवर काय येईल बघा रे. First first letter, second second letter जे आहे ते बघायला सुरुवात करा, त्याच्या बेसवर जे उत्तर येईल ते सांगायचं. काय आन्सर येईल? येस, बघा A B C D. Next letter इथे दिसते आपल्याला C D E F. Next letter आपल्याला बघायला भेटतंय, काय दिसतंय? D F. D F कुठे दिसते? Second option. चला पुढील प्रश्न, क्वेश्चन नंबर 2. येस चेतनाजी, करेक्ट उत्तर आहे. एका सांकेतिक भाषेमध्ये डिनर जे आहे हा शब्द 213345 असं लिहिलेलं आहे, पनीर हा शब्द 503445 असं लिहिलेला आहे. तर एंड हा जो शब्द आहे तो कसं लिहिला जाईल? एंड शब्द जो आहे तो कसं लिहिला जाईल? प्रत्येक लेटर समोर त्याचं कोड जे आहे ते बघायला भेटतंय. येस, प्रत्येक लेटर समोर त्याचं कोड बघायला भेटतंय आपल्याला. बघा आता इथे एंड हा शब्द इथे दिसतोय. आपण जर बघितलं ई चा कोड आपल्याला दिसतंय 4, या ठिकाणी बघा 4 दिसतंय. एन जे आहे एन एन इथे बघा एन एन रिपीट काय झाले 3, आणि डी, डी सुरुवातीला दिसतंय काय 2, म्हणजे 4 3 2 हे आपलं उत्तर येणार आहे. 4 3 2 ऑप्शन सी करेक्ट आन्सर. चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 3. भारत, महाराष्ट्र, मुंबई यांचा संबंध खालीलपैकी कोणत्या आकृतीने स्पष्ट होतोय? भारत, मुंबई आणि महाराष्ट्र. बघा मुंबई जो आहे, मुंबई कशामध्ये येणार आहे? महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्र कशामध्ये येणार आहे? भारतामध्ये.
म्हणजेच हे प्रत्येकजण एकमेकाशी संबंधित आपल्याला दिसतंय. याचाच अर्थ पर्याय बी जे आहे मुंबई, महाराष्ट्र, भारत, पर्याय बी आपलं फायनल उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4. 10 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्या काट्यामधील कोन जे आहे ते किती अंशाचा असेल? 10 वाजता तास काटा मिनिट काटा यांच्यातील कोन किती अंशाचा असेल? सांगा पाहू पटापट. बघ 10 वाजले, तर एक्झॅक्टली 10 वाजले. 10 वर तास काटा आहे, मिनिट काटा 12 वर आहे, म्हणजे 60 अंशाचा कोन होईल यांच्यामध्ये. 60 अंश कुठे दिसतंय? पर्याय बी. येस, पर्याय बी चेतनाजी, पर्याय बी आपलं करेक्ट उत्तर आहे. क्वेश्चन नंबर 5. 48 रुपये डझन असलेल्या आंब्याचा शेकडा भाव जो आहे तो किती असेल? अच्छा बघा, एक डझन मध्ये 12 आंबे असणार आहेत. एक डझन म्हटलं तर 12 आंबे येतील, बरोबर. आणि 12 आंबे आता इथे 48 रुपये डझन ठरवलेले आहेत. बघा 12 आंबे जे आहेत ते 48 रुपयाला येत आहेत. म्हणजेच आपल्याला एक आंब्याची जर आपण किंमत काढली तर आपल्याला काय भेटेल? एक आंबा 4 रुपयाला येईल, कारण 48 भागिले 4, 12 चौक 48 होत आहेत. एक आंबा 4 रुपयाला, तर 100 आंबे जे आहेत शेकडा विचारले, शेकडा भाव किती? तर 100 गुणिले 4 केले तर 400 रुपये आपल्याला भेटतील. किती भेटणार? 400 रुपये, जे की कुठे दिसतंय? पर्याय चौथा 400 हे आपलं करेक्ट उत्तर येणार आहे. ठीक आहे, 48 रुपये डझन. तर आपल्याला करायचं होतं 12 नगांची किंमत 48 असेल तर आपल्याला 100 नगांची किंमत जी आहे ती आपल्याला काढायची होती. ठीक आहे, तर 48 गुणिले 100 भागिले 12 करायचं होतं, आपल्याला उत्तर भेटलं असतं 400. ठीक आहे, हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजावून सांगितलं होतं. एक्झाममध्ये तुम्हाला या पद्धतीने करायचं आहे. Very good. Yes Chetana, Reshmaji correct उत्तर आहे. नमस्ते, गुड इव्हिनिंग. चला आता प्रश्नचिन्हाच्या जागी पुढील पैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. जानेवारी, December, February, November, question mark, October या रिकाम्या जागी खालीलपैकी कोणता महिना असणार आहे? March, April, September, August. March, April, September, August यापैकी कोणता महिना असेल? अच्छा बघा, अल्टरनेट सिरीज तुम्ही यूज कराल. ठीक आहे, जानेवारी, फेब्रुवारी, इथे काय येईल मग? मार्च. अल्टरनेट सिरीज नुसार मार्च. बघा इथे December -1, November, November -1, October.
आणि जानेवारी नंतर फेब्रुवारी येणार, फेब्रुवारी नंतर मार्च येणार, म्हणजेच फर्स्ट ऑप्शन आपलं उत्तर असणार आहे March. Yes, Reshma, Chetana, Yogesh, very good. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत? व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून बाकी स्टुडंट्स आपल्यासोबत जॉईन होतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर जॉईन झालेले आहेत, Super Study Corner या ॲपमध्ये आपल्याला जे रेकॉर्डेड बॅच आहे ती रेकॉर्डेड बॅच आपल्याला पोलीस भरतीसाठी, सरळ सेवा भरतीसाठी अवेलेबल आहे. रेकॉर्डेड बॅच तुम्ही जॉईन होऊ शकता. एक सुपर पॅक आपण आणलेला आहे, सुपर स्टडी पॅक. तर सुपर स्टडी पॅकमध्ये सर्व लेक्चर्स तुम्हाला बघायला भेटणार आहेत, सर्व विषयांचे सर्व लेक्चर्स बघायला भेटतील. मग परीक्षा TCS ने घेऊ किंवा IBPS ने घेऊ किंवा MKCL ने घेऊ द्या, ठीक आहे. चला आता बघा खालील आकृतीत किती त्रिकोण आहेत, सर्वांना ऍड करायचंय. क्या बात आहे, बघूयात. वगैरे काय केलं, विभाजित भागांची बेरीज आपल्याला इथे करायचंय. 1 + 2 + 3 + 4 + 5 टोटल कराल तर तुम्हाला किती भेटेल, 15 भेटतील. 15 कुठे दिसते, पर्याय सी. या मुख्य शिरोबिंदूतून सर्व कॅल्क्युलेशन झालेलं आहे, ठीक आहे. येस शिवशक्ती, गुड इव्हनिंग. चला, गवंडी ओलंबाशी संबंधित आहे तर कुंभार कशाशी संबंधित असेल? बघा इथे आपल्याला एक कारागीर आहे, त्याचं जे टूल आहे ते आपल्याला शो केलेलं आहे. गवंडीकडे ओलंबा असणार आहे, मग कुंभाराकडे काय असेल, मडके, चाक, माती, मूर्ती. त्याचं टूल सांगायचंय, तो काय बनवतो ते नाही सांगायचंय, ठीक आहे. तो काय बनवतोय ते नाही सांगायचंय. योगेशजी बघा, आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यायचंय, आपल्याला मडके नाही सांगायचंय. गवंडीकडे ओलंबा असणार आहे तर कुंभार जे आहे, कुंभाराचं जे टूल जे यूज करणार आहे, आता मडके जे बनवायचे तर ते चाकावर तो बनवणार आहे, त्यामुळे उत्तर काय येणार आहे, चाक, पर्याय बी. येस चेतना, करेक्ट उत्तर आहे पर्याय बी. चला पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 9, क्रम पूर्ण करा. 16, 25, 36, 49 प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणते कोणते नंबर असेल, 50, 64, 81, 94. बघा सोलापूर ग्रामीणचा पेपर आहे हा, ठीक आहे. आणि जवळपास 20 प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले होते.
18 ते 19 प्रश्न होते, तसे मी 20 प्रश्न इथे पूर्ण केलेले आहेत, जेणेकरून बघा तुम्हाला सर्व प्रश्न जे आहेत ते बघता येतील. चला तर बघा 16, 25, 36, 49 सोपा पेपर होता, इझी लेवलचे क्वेश्चन्स होते. आपण पूर्ण A to Z क्वेश्चन्सचं जे डिस्कशन आहे, A to Z questions आपण या ठिकाणी रिझनिंगचे घेत असतो. ठीक आहे, लवकरच आपण मॅथ्सचे A to Z questions आपण या ठिकाणी घेणार आहोत. फक्त लिंक शेअर करत चला, रोज आपल्या सेशन्सला अटेंड करत चला. बघा 16 काय दिसतंय, 4चा वर्ग, 25 5चा वर्ग आहे, 36 6चा वर्ग आहे, 49 7चा वर्ग आहे, 8चा वर्ग येईल 64, 64 दिसते आपल्याला पर्याय बी, ऑप्शन बी 64 करेक्ट आन्सर आहे. चला पुढील प्रश्न क्रमांक 10, MSNROQ question mark. Question मार्कच्या जागी काय येईल? MSNROQ question mark, question मार्कच्या जागी खालीलपैकी काय येईल? सिक्वेन्स बघा, पहिला पहिल्या लेटरची, दुसऱ्या दुसऱ्या लेटरची, त्याच्यानुसार उत्तर काढा. फर्स्ट लेटरचे सिक्वेन्स, सेकंड लेटरचे सिक्वेन्स बघा आणि उत्तर सांगा काय येईल. बघा एम नंतर एन दिसतंय, एन नंतर ओ दिसतंय, ओ नंतर आपल्याला दिसेल पी प्लस 1 होताना दिसतंय. S R minus 1, R Q minus 1, Q minus 1 काय भेटेल आपल्याला? पी भेटेल, म्हणजे पी पी दिसतंय, P P, yes, first option correct answer आहे पी पी. Good job. व्हिडिओला लाईक केले नसेल व्हिडिओला लाईक जरूर करा सर्वांनी. योगेश, चेतना, रेश्मा, सुशांत, गुड. चला पुढील प्रश्न, सन 2023चं बालदिन जे आहे, बालदिन बघा 14 नोव्हेंबर चिल्ड्रन्स डे 2023ला काय होतं? मंगळवार होता, म्हणजे 14 नोव्हेंबरला मंगळवार होता. तर त्याच वर्षातील स्वातंत्र्य दिनी कोणता वार असेल? म्हणजे तुम्हाला सांगायचंय 15 ऑगस्टला कोणता वार होता. 15 ऑगस्ट 2023 ला असणारा वार सोमवार, बुधवार, मंगळवार, गुरुवार. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार पैकी काय उत्तर येईल? बघा नोव्हेंबर पासून सेम इयरची गोष्ट आहे, आपल्याला पाठीमागे जायचंय 15 ऑगस्ट पर्यंत. नोव्हेंबर पाठीमागे जातोय आपण, ठीक आहे. बघा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, अच्छा बघा या ठिकाणी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असं आपल्याला जायचंय.
नोव्हेंबर. ठीक आहे, मागे आलो, पहिले काय भेटेल आपल्याला? ऑक्टोबर, त्याच्या आधी भेटेल सप्टेंबर, त्याच्या आधी भेटेल ऑगस्ट. ठीक आहे, आपण मागे येतोय बघा, नोव्हेंबरचे 14 तारीख आपल्याला माहिती आहे, 13 दिवस मागे येतोय. ऑक्टोबरचे 31 दिवस भेटणार, सप्टेंबरचे 30 दिवस, ऑगस्टचे बघा 15 ऑगस्ट पर्यंत पोहोचायचं, आपण 31 पासून मागे येतोय. तर बघा 15 ऑगस्ट आपल्याला पाहिजे, 15 पासून पुढे 16 दिवस उरलेले आहेत तेव्हा 31 ऑगस्ट होईल आणि 15 ऑगस्ट मिळून 17 दिवस बाकी राहतील. मागे येत असताना हे प्रॉपरली चेक करायचं विद्यार्थी मित्रांनो, इथे गडबड होता कामा नये. ठीक आहे, तुम्ही 16 घेतलं तर उत्तर चुकीचं येईल, 15 ऑगस्टचं 15 घेतलं तरी उत्तर चुकीचं येईल, कारण आपण बॅक येतोय. ठीक आहे, तर इथे बघा 13 दिवस म्हणजे 6 ऑड डेज भेटले, 31 दिवस 3 ऑड डेज, 30 दिवस 2 ऑड डेज आणि 17 दिवस म्हणजे 3 ऑड डेज, 7 दुने 14 उरले 3. यांचं कॅल्क्युलेशन करा, 9 5 14 दिवस, 14 दिवस म्हणजे 14 दिवस मागे म्हणजे सेम डे असणार आहे, 0 ऑड डेज इथे भेटतील आपल्याला. म्हणजे जे 14 नोव्हेंबरला जो वार होता तोच वार 15 ऑगस्टला असणार होता. उत्तर येणार आहे मंगळवार, पर्याय सी. ठीक आहे, येस, पर्याय सी मंगळवार हे आपलं करेक्ट उत्तर आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, क्वेश्चन नंबर 12. बघा आता इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? 8 24 40 56 प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? 72. ओके योगेश 72. ओके बघ काय झालं इथे आता, 8 गुणिले 3 केलं 24 भेटलं, 8 गुणिले 5 40 भेटेल, 8 गुणिले 7 56 भेटलं, मग 8 गुणिले 9 केलं 8 9 72 भेटायला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. किंवा इथे 16 वाढवले, नंतर 16 वाढवले, 16 वाढवले, 16 वाढवले, तर 56 अधिक 16 72, म्हणजे ऍड 16 करत गेलात तरी तुम्हाला सिरीज भेटेल, किंवा इंटू 3 इंटू 5 इंटू 7 इंटू 9 असं केलं तरी उत्तर भेटेल. 72 पर्याय 1 आपलं उत्तर येणार आहे, फर्स्ट ऑप्शन. येस. चला पुढील प्रश्न 13वा. चेतना सुशांत, येस 72 करेक्ट उत्तर आहे. रेश्मा व्हेरी गुड. चला 16 80शी संबंधित आहे, तर 20 खालीलपैकी कशाशी संबंधित असेल?
बघा 16 80शी संबंधित आहे, तर 16 इंटू 5 दिसते आपल्याला. मग आता असं झालंय का double logic? Yes, double logic त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. 20 गुणिले 5 केलं तर 20 पाचा 100 होईल, म्हणजे इंटू 5चं लॉजिक इथे वापरलं तर 100 आपल्याला पर्याय डी दिसते इथे. येस, इंटू 5 करेक्ट आन्सर आहे. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. बघा विद्यार्थी मित्रांनो, TCS IBPS pattern नुसारचे सेशन जे आहे ते सकाळी घेण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. तर किती जण इंटरेस्टेड आहेत मॉर्निंग सेशनसाठी ते देखील कमेंट करून सांगायचं. बघा जे सेशन आपण TCS IBPS नुसार मॉर्निंगला घेऊ त्याच्यापेक्षा ही लेवल तर खूप इझी असणार आहे. ते तुम्हाला दिसतंय पोलीस भरती एकदम इझी लेवलने हे क्वेश्चन्स विचारण्यात आलेले आहेत. एका घरातील 3 मुलांच्या वयाची बेरीज 27 वर्षे, तर 3 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती होईल? 3 मुलांच्या वयाची बेरीज आजची 27 वर्षे, 3 वर्षानंतर आता 3 मुलं आहेत, प्रत्येकाचे 3-3 वर्ष वाढणार, 3 3 काय होणार आहे, 9 होणार आहे. म्हणजे हे 3 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज असणार आहे 27 अधिक 9 36 वर्ष, 36 वर्ष दिसते पर्याय डी. ठीक आहे, पर्याय डी करेक्ट आन्सर येईल. Very good. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15. गटात न बसणारी संख्या ओळखा. 16, 25, 27, 64, 36. 16, 25, 27, 64, 36 यापैकी गटात न बसणारी संख्या कोणती आहे? आणि बघा जे विद्यार्थी नवीन असतील, Super Study Corner YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा आणि Super Study Corner app जे आहे आपलं, ते ॲप देखील डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला क्विजेस जे आहेत, फ्री क्विज असेल, टेस्ट असेल, ते तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. आणि सुपर पॅक आपण लॉन्च केलेलं आहे, सुपर पॅक ज्याच्यामध्ये पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून एक बॅच आपण आणलेली आहे. पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, नगर परिषद भरती असू द्यात, या सर्वांसाठी सुपर पॅक जे आहे ते तुम्हाला अवेलेबल होईल फक्त आणि फक्त 599 रुपीजमध्ये. ठीक आहे, 1 वर्ष वैधतेसहित हा पॅक तुम्हाला भेटणार आहे आणि ऑल एक्झाम्स जे आहेत ते याच्यामध्ये कव्हर होणार, ऑल एक्झाम्स ऑल सब्जेक्ट्स. चला आता इथे बघा 16 जे आहे ते 4चा वर्ग आहे, 25 5चा वर्ग आहे, 27 बघा 3चा घन आहे. आता ही घन संख्या भेटलेली आहे म्हणजे 27 एक ऑड भेटला आपल्याला, 64 8चा वर्ग, 36 6चा वर्ग, म्हणजे बाकी वर्ग संख्या होत्या, एक आपल्याला घन संख्या भेटलेली आहे, तर त्यामुळे पर्याय सी आपलं करेक्ट उत्तर येईल. येस, बाकी वर्ग आहेत योगेश बरोबर आहे, सुशांत, चेतना, रेश्मा गुड. योगेशचं सर्वात फर्स्ट उत्तर आलं होतं, क्या बात आहे. आणि रेग्युलॅरिटी मेंटेन करा, कन्सिस्टन्सी जी आहे बघा ही कन्सिस्टन्सी तुम्हाला सिलेक्शन देणार आहे, लक्षात घ्या. कन्सिस्टंटली आपले सेशन्स अटेंड करत राहा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील सांगा जेणेकरून ते देखील आपल्याला जॉईन होतील आणि रोज एक जिल्ह्याचा पेपर आपला कव्हर होऊन जाईल. चला क्रमामधील पुढील संख्या कोणती येईल ते सांगायचंय.
येस, रेश्माजी म्हणतात की सर आधीच्या दिवसांची आठवण झाली तुमच्या सेशनची, रोज करायचो आम्ही अटेंड, क्या बात है, thank you. Yes definitely Reshma ma'am. चला आता 15 20 30 45 प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल बघा. 15 अधिक 5 20 झाले, 20 अधिक 10 30 झाले, 30 अधिक 15 45, 45 अधिक 20 करून 65 भेटेल, 65. पर्याय सी करेक्ट आन्सर आहे, option C, option C correct answer आहे. चला 17th question. Yes, अड्डा 24/7. ओके <laughs> योगेशजी काय झालं भाई? आशा सातपुते मॅम सी पर्याय, व्हेरी गुड. चला ABC BCD CDE question mark, question मार्कच्या जागी काय येईल बघा. ABC first letter skip केलं, BCD first letter skip केलं, एक नवं ऍड केलं, CDE C skip करणार, DE आलं, नेक्स्ट लेटर F येणार, म्हणजे DEF, DEF पर्याय बी आपलं उत्तर आहे, DEF पर्याय बी करेक्ट आन्सर. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. सोलापूर ग्रामीणचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो. 3 घंटा अनुक्रमे 25 सेकंद, 18 सेकंद, 25 सेकंदाने फरकाने टोल देत आहेत. आता तर एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकाच वेळेला टोल देतील असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा 3 घंटा आहेत. बघा अशा वेळेस तुम्हाला LCM method जी आहे ती यूज करायची आहे. येस, बघा 25 सेकंद, 18 सेकंद, 25 सेकंद. अच्छा LCM काढायचं झालं. आता इथे पहिले जर आपण 2 ने भाग दिला, 25 9 25 असं होईल. अच्छा मग 3 ने भाग देऊयात, 25 3 25 हे होईल. त्यानंतर पुन्हा 3 ने भाग दिलं, 25 1 25 झालं. 5 ने भाग देऊयात, 5 5 5 25, 5 5 25, ठीक आहे. पुन्हा 5 ने भाग देऊयात, 1 1 1 आलं. म्हणजे आता LCM भेटेल आपल्याला यांचा सर्वांचा गुणाकार करून, ठीक आहे. अच्छा बघा काय येणार आहे उत्तर, 5 5 25, 25 त्रिक 75, 75 गुणिले 5 केलं तर आपल्याला, सॉरी 6 केलं, 75 गुणिले 6 450 भेटेल है ना. बघा 6 5 30, 6 7 42, 3 45, 450 भेटला. येस, LCM आहे 445, म्हणजे 445 सेकंदांनी ते एकत्र टोले देणार आहेत, एकाच वेळी टोले देणार आहेत. आता एका तासाची गोष्ट आपल्याला सांगितलं, आता एक तास म्हणजे 3600 सेकंद होतात, बरोबर का?
एका मिनिटाचे 60 सेकंद, तर 60 मिनिटाचे 3600 सेकंद होणार. 3600 भागिले 45 450 केलं तर 0 0 घालवलं आपण. ठीक आहे, 45 8 360 होतील, म्हणजेच उत्तर येणार आहे 8 वेळा. किती वेळा होणार? 8 वेळा. 8 वेळा दिसतंय. 8 कुठे दिसतंय? पहिला पर्याय. येस, 450 LCM correct होतं योगेश, परफेक्ट. बघा 8 वेळा ते एकाच वेळेत टोल पडणार आहेत. ठीक आहे, जाऊयात पुढील प्रश्नांकडे. शेवटचे 2 प्रश्न आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो. हा प्रश्न सिंधुदुर्गचा पेपरचा प्रश्न होता. कालच्या पेपरमधील एक प्रश्न राहिला होता सिंधुदुर्गचा. तो सिंधुदुर्गचा प्रश्न जो आहे तो मी इथे ऍड केलेला आहे, तर ते बघून घ्या आणि सॉल्व्ह करत चला. तर निराळे आकृतीची निवड करायची, ऑड वन आउट या पद्धतीचा हा प्रश्न दिलेला आहे. बघा याचे सेम 2 भाग केले, सेम पार्ट्स केलेले आहेत समान आकाराचे. बघा याचे 2 भाग समान आकाराचे झाले, याचे 2 भाग समान आकाराचे झाले, परंतु डिफरंट शेपमध्ये या ठिकाणी 2 भाग झालेले आहेत. त्यामुळे डिफरंट असल्या कारणामुळे याला आपण ऑड ठरवणार आहोत. इथे त्याच्यातही 2 पार्ट केलेले आहेत, 1 2, लेकिन डिफरंट शेप झालेले आहे. त्यामुळे थर्ड ऑप्शन जो येईल तो थर्ड ऑप्शन आपला अचूक उत्तर असेल. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. आता सोलापूर शहरचा हा प्रश्न जो आहे, सोलापूर शहरचा प्रश्न आहे हा, बाकी सोलापूर ग्रामीणचे होते. ठीक आहे, तर हा शेवटचा प्रश्न असणार आहे आजच्या दिवसातील. श्याम आपल्या घरापासून दक्षिणेला 5 किलोमीटर गेलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, श्याम आपल्या घरापासून दक्षिणेला गेला 5 किलोमीटर, मग त्यानंतर तो डावीकडे वळून 3 किलोमीटर गेला, लेफ्ट साईडला 3 किलोमीटर गेला. पुन्हा त्याने उजवीकडे वळण घेतलं, 4 किलोमीटर गेला. तर उजवीकडे म्हणजे खालच्या बाजूला येईल 4 किलोमीटर. आणि पुन्हा उजवीकडे वळून 15 किलोमीटर गेला, म्हणजेच कुठे जाणार आहे तो? मागे जाणार आहे, इकडे उजवीकडे या बाजूला पश्चिमेकडे. ठीक आहे, अच्छा आता उजवीकडे वळून 15 किलोमीटर गेलेलं आहे, हे अंतर झालं 15. तर तो घरापासून किती अंतरावर असेल? आता इथे सुरुवातीला इथे घर होतं, घरापासून हे अंतर आपल्याला काढायचं आहे. तर पायथागोरस थेरम विद्यार्थी मित्रांनो आपण यूज करणार आहोत. इथे यूज होईल पायथागोरस थेरम, बरोबर. अच्छा, पायथागोरस थेरम कसं यूज होईल बघा. आता हे काटकोन बनवलं आपण, 90 अंशाचा कोन इथे झाला. हाईट बघा हे 5 आणि हे 4 म्हणजे 9 झाली हाईट. आणि या 15 मधून हे 3 जे होतं, हे 3 डिस्टन्स गेलं तर उरले किती? 12. तर 9 12 कुठलं त्रिकूट बनेल रे? 9चा वर्ग अधिक 12चा वर्ग.
15चा वर्ग. अच्छा बघा, 81 अधिक 144 किती होणार आहे? 225, बरोबर. 15 किलोमीटर. 9 12 15. पहिला पर्याय जे आहे ते आपला अचूक उत्तर येईल. Hypotenuse square is equals to base square plus perpendicular square. Pythagoras प्रमेय आपल्याला इथे वापरायचं आहे आणि पायथागोरस प्रमेय वापरून आपण हे जे उत्तर आहे ते आपण काढू शकतो. कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग आणि लंब जे आहे, उंची जे आहे त्याचा वर्ग, बरोबर. तर उत्तर येईल पहिला पर्याय 15 किलोमीटर. चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, असेच जे नवनवीन सेशन्स आहेत, रोज एक जिल्हा आपण कव्हर करतोय, रोज एक जिल्हा जे आहे ते आपल्याला कव्हर करायचे, हा टार्गेट आहे आपला. आणि डेफिनेटली आता आपण सध्या रिझनिंग सुरू केलंय, त्यानंतर आपण मॅथ्स सुरू करणार आहोत आणि लवकरच आनंदाची बातमी असणार आहे, मराठीचेही जिल्हा वाईज तुम्हाला पेपर डिस्कशन जे आहे ते मॅडम स्टार्ट करणार आहेत, तर ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लवकरच नवीन धमाका होणार आहे, आणखी गुड न्यूज असणार आहे, तीही मी तुम्हाला देईल, लवकरच एक धमाका होईल. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा भेटू नवीन जोश, नवीन एनर्जी, नवीन क्वेश्चन्स आहेत. Super Study Corner app ज्याने डाउनलोड केलं नसेल त्याने डाउनलोड करा Super Study Corner app. चला लवकरात लवकर Super Study Corner app download करा आणि फ्री क्विजेस जे येत आहेत, फ्री टेस्ट ज्या तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत ते अटेम्प्ट करा. ठीक आहे, आणि ज्यांना बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलची तयारी करायची असेल त्यांनी सुपर पॅक जॉईन होऊन प्रिपरेशनला सुरुवात करा. बेस्ट कंटेंट जे आहे, क्वालिटी कंटेंट तुम्हाला तिथे डेफिनेटली भेटणार आहे. ठीक आहे, क्वालिटी कंटेंट तुम्हाला भेटेल, लक्षात घ्या. प्राइस थोडीशी जरी जास्त वाटत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, जे एकदम कमी प्राइसमध्ये देतात त्याच्यापेक्षा बेस्ट क्वालिटी आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे आणि क्वालिटी सोबत आपण कधी कॉम्प्रोमाइज करणार नाहीयेत, लक्षात घ्या. कंटेंट आणि क्वालिटी बेस्ट तुम्हाला भेटेल, डोंट वरी. चला, thank you all. Jai Hind, Jai Maharashtra.